प्राथमिक आरोग्य तळकट अंतर्गत येणार आहे. त्याचबरोबर या पंचक्रोशीतले जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना ज्या शासनाच्या योजना आहेत, विविध योजना आहेत, या योजनेच्या माध्यमातून कशा प्रकारे आपल्याला आरोग्य सेवा देता येतील यासाठी आपण आजच्या आरोग्य मेळाव्याचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर जे लाभार्थी लाभार्थींना पुढील उपचार किंवा शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे अशा लाभार्थींना आपल्याला आपल्या जिल्ह्यातील चांगल्या हॉस्पिटल्स मार्फत पुढील सेवा कशा प्रकारे देता येतील यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. मी आजच्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित मान्यवर आहेत यांचं प्रथमतः स्वागत करण्यात यावं असं मी विनंती करतो. आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी, आरोग्य मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय सुरेश सावंत साहेब, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत तळकट यांचं स्वागत माननीय पाटील सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय सरपंच सरमळे विजय गावडे साहेब यांचं स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या आपल्या आजच्या या आरोग्य मेळाव्यासाठी उपस्थित असलेले डॉक्टर जंगम सर, प्राथमिक आरोग्य केंद्र वालावल यांचं स्वागत पाटील सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी doctor Sarang sir, P S C Banda यांचं स्वागत मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच आपले माननीय doctor Patwardhan sir, P S C Sangeli यांचं स्वागत डॉक्टर राणे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जगदीश पाटील सर यांचं स्वागत राणे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच डॉक्टर प्रियांका देसाई मॅडम यांचंही स्वागत राणे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोरड सर यांचंही स्वागत राणे सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी S S P M Padve hospital चे डॉक्टर्स या ठिकाणी हजर आलेले आहेत, जे आपल्याला तज्ज्ञ आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणार आहेत, पुढील आपल्या उपचारासाठी संदर्भित करणार आहेत. तर डॉक्टर संजय जोशी यांचं स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर डॉक्टर मिताली सावंत मॅडम यांचंही स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर डॉक्टर गणेश जायभये या सरांचंही स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच नेहमीच आपल्याला पडवे हॉस्पिटलच्या माध्यमातून सेवा देणारे आणि आपल्या आरोग्य विभागाशी नेहमी संलग्न राहून समन्वय साधून चांगल्या प्रकारे आरोग्य देवा देण्यासाठी कटिबद्ध असणारे हरिश्चंद्र परब सर यांचंही स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर डॉक्टर अंधारी मॅडम यांचं स्वागत डॉक्टर राणे सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर व्यासपीठावर त्याचबरोबर त्याचबरोबर तानाजी कदम साहेब रुग्ण कल्याण समिती सदस्य यांचंही स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर श्री देवेंद्र घाडीगावकर सर यांचंही स्वागत डॉक्टर राणे सर यांनी करावं मी असं त्यांना विनंती करतो. सन्माननीय कोनशी सरपंच साहेब यांचंही स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी सॉरी कोनशी मॅडम यांचंही स्वागत डॉक्टर अंधारी मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर डॉक्टर राणे सर यांचं स्वागत डॉक्टर गोरड सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, त्याचबरोबर उपस्थित रुग्ण कल्याण समितीचे सर्व सभासद, सन्माननीय पत्रकार, त्याचबरोबर उपस्थित या पंचक्रोशीतले ग्रामस्थ, लाभार्थी, आशा अंगणवाडी सेविका, सर्व समुदाय आरोग्य अधिकारी या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मी
सर तुम्ही या, तुमच्याकडे जायचं. चल या या तुम्ही.
या या या
या या या घ्या काका या.
या.
तुम्ही या, तुम्ही या ज्येष्ठ.
खरं तर महाराष्ट्राचं आणि सिंधुदुर्गाचं शेवटचं टोक म्हणजे दोडामार्ग तालुका आणि दोडामार्ग तालुक्यातील अगदी सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेलं हे तळकट गाव. या गावामध्ये विविध यापूर्वी आपण बघितलं असेल की परिसरामध्ये केएफडी सारखा फार मोठा आजार दोन हजार सोळा मध्ये आलेला होता. यावरही आपण चांगल्या प्रकारे मात केली आहे. लेप्टो असतील, डेंग्यू असतील, मलेरिया असतील, विविध आजार या ठिकाणी येऊन गेलेत. या विविध आजारामध्ये आपण यशस्वीपणे चांगल्या प्रकारे त्या आजारांना साथ आजारांच्या विरोधात लढा दिला आणि योग्य प्रकारे औषध उपचार घेऊन या प्राथमिक आरोग्याच्या केंद्राच्या माध्यमातून आपण सर्व रुग्ण बरे करण्यासाठी बरे केलेले आहेत. अशाच प्रकारची सेवा यापुढेही आपल्याकडे प्राप्त व्हावी. त्याचबरोबर सद्यस्थिती असणारे कॅन्सर सारखे, कॅन्सर असेल, किडनी असेल, हृदयरोग असेल, असे विविध आजार किंवा डायबिटीज आणि आपलं जे मधुमेह आणि उच्च रक्तदाब अशा प्रकारचेही आजार या सध्या वाढत आहेत. आणि अशा या आजारामध्ये चांगल्या प्रकारची आरोग्य सेवा कशी देता येईल यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत. आणि
लेवल औषधोपचार होऊ शकत नाही असे रुग्ण आम्ही याच्यातून जास्तीत जास्त रुग्ण शोधून काढणार आहोत आणि त्यांना मोफत औषधोपचार या कार्यालयामार्फत देणार येणार आहे. आता हा अतिदुर्गम भाग आहे, त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्याचा लाभ घेतला पाहिजे. आता तुम्ही बघा इथे जर पन्नास एक लोक आहेत, प्रत्येकाने आपापल्या घरी जर फोन केला चार पाच चार पाच लोकांना तर खरोखर पाच सहाशे लोक जमा होतील आणि ह्या कार्यक्रमाचा लाभ घेतील. आता S S P M हे हॉस्पिटल मोठं आहे म्हणून तुमच्या मनात एक शंका निर्माण झाली असेल की तिथे जायचं म्हणजे हजारो लाखोंचा खर्च असेल, पण नाही आहे तसं. आपले जे परब साहेब आहेत ते तुम्हाला थोडीशी थोडक्यात माहिती सांगतील की पी एम जे वाय किंवा मोफत कसं औषधोपचार होतात तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा एक सांगण्याचा हे घेते आणि आपण जास्तीत जास्त खरं उपस्थित लाभ घ्यावा असं आमची फार इच्छा आहे. तर खरोखरच मला वाटतं प्रत्येकाने पाच पाच दहा दहा माणसांना फोन करून आपण आपल्या जवळचे नातेवाईक, शेजारी पाजारी यांना बोलवून घ्या आणि आपले जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांचा लाभ घ्या असं मी आवाहन करते.
आदरणीय व्यासपीठ, या गावचे प्रथम नागरिक सावंतसाहेब सरपंच तळकट, सरपंच सरमाई, सरपंच कोनसी, सर्व रुग्ण कल्याण समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, व्यासपीठावर माझे सहकारी डॉक्टर बंधू, एस एस पी एमची सर्व टीम, उपस्थित सर्व लाभार्थी, आशा स्वयंसेविका, आरोग्य सेवक सेविका, पत्रकार बंधू भगिनींनो, जास्त वेळ मी घेणार नाही कारण आपली तपासणी होणं जास्त गरजेचं आहे. मनोगत हे काय प्रत्येकाचं प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते एक प्रोटोकॉल म्हणून आपण सांगायचं असते. खरोखरच या दुर्गम भागामध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये माझ्या एस एस पी एमच्या डॉक्टरनी मला जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी त्यांचा, परब साहेब त्यांच्या टीमचा खरोखर ऋणी आहोत. कारण आम्हाला प्रश्न पडला होता की तज्ज्ञ डॉक्टर कुठनं मिळवायचे. आम्ही नेहमी तुम्हाला ओपीडीमध्ये सेवा देत असतो, प्रायमरी सेवा देत असतो, पण स्पेशालिटी सेवा ज्या मिळणं असतात ते मेडिकल कॉलेजशिवाय मिळत नाहीत. आणि ते काम परब साहेबांनी केलं. खरोखर धन्यवाद साहेब, तुमचं आम्हाला असंच सहकार्य अतिदुर्गम भागातील लोकांच्या सेवेसाठी मिळावं ही विनंती करतो. या शिबिराचा एक उद्देश असा आहे की जेवढ्या जेवढ्या लवकर निदान होईल. आता आजकाल बघितलं घरामध्ये प्रत्येक घरामध्ये एक डायबिटीसचा पेशंट आहे, ब्लड प्रेशरचा पेशंट आहे, उच्च रक्तदाबचा पेशंट आहे. म्हणजे जे असंसर्गिक रोग आहेत त्या रोगाचं प्रमाण जास्त वाढाय वाढायला लागलेलं आहे आपल्या समाजामध्ये. याची कारणं अनेक आहेत. माणसाची जीवनशैली, राहणीमान, फास्ट फूड हे सगळे फॅक्टर्स त्याला कारणीभूत आहेत. हे जर कमी करायचं असेल आणि आपल्याला पुढं जास्त त्रास व्हायला नको असेल तर आपल्याला लवकर निदान आणि लवकर उपचार करून त्याच्यावर मात करणं गरजेचं आहे. कॅन्सर सारखे रोग आहेत. आज कॅन्सर रजिस्ट्री आपल्याकडे आपल्या तालुक्यामध्ये आपण आपल्या प्रत्येक गावामध्ये आपण त्याची कॅन्सर रजिस्ट्री करतो. डायबिटीस सारखे रोग आहेत, दम्यासारखे रोग आहेत, हे रोग आहेत ते बरे नाही होणार आहेत. त्यांना लवकरात लवकर निदान करून उपचाराखाली कसं घेता येईल आणि पेशंटचं लाईफ कसं वाढवता येईल हे बघणं गरजेचं आहे. हा शिबिराचा हेतू आहे. सावंत सरांनी सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये की तुमचे जे काय पुढचे शस्त्रक्रिया असतील त्या सगळ्या शस्त्रक्रिया आपण फ्रीमध्ये करणार. म्हणजे शिबिरामध्ये आजचा नुसते गोळ्या औषध देणं हेतू नसून त्यातून जे काय तुमचे ऑपरेशन्स असतील, एम जे पी वाय असेल किंवा पी एम जे वायच्या योजना असतील, त्या योजना सगळं आपण एस एस पी एमच्या माध्यमातून आपण पुरं करणार आहोत आणि त्यासाठी हे शिबिर आयोजित केले. तुम्ही जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी इथे थांबतो कारण आपल्याला पुढं पेशंटना जास्त वेळ देणं गरजेचं आहे. स्पेशालिटी लोकांना तपासून त्यांचा उपचार करणं गरजेचं आहे. तर thank you, धन्यवाद.
या ठिकाणी सिंधु आरोग्य मेळावा या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. त्यासाठी या ठिकाणी व्यासपीठावर आमचे सरमळे गावचे सरपंच, कोनचे सरपंच, आपले Patil sir, Jangam sir, Desai madam, Ansari madam, Rane sir, Sayal sir आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर. या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या या ठिकाणी ग्रामीण भागात आयोजन करणं खूप गरजेचं असतं. यापूर्वी आम्ही ग्रामपंचायतीमार्फत महिला आरोग्य शिबिर आयोजन के केलं होतं. त्यावेळी मी सांगितलं होतं, अशा प्रकारचे आयोजन होणे ग्रा ग्रामीण भागात खूप गरजेचं आहे, कारण या ठिकाणी शेती बागायती असल्यामुळे प्रत्येकजण आपल्या शेती बागायतीत रमत असतो आणि बारीक सारीक आजारांसाठी सावंतवाडी, बांदा या ठिकाणी परिस्थितीच्या अभावी पण जात नाही. आणि असे आयोजन केल्यामुळे उदाहरण कॅन्सरसारखे म्हणा, लवकर निदान जर झालं तर त्याच्यावर इलाज वगैरे लवकर होऊन आपण त्यावर मात करू शकतो. अशा आरोग्य शिबिरामुळे बरेच जण, आम्ही खूप उदाहरणं बघितले आहेत, ज्यांना डायबिटीस आहे त्यांना माहिती पण नव्हतं आणि अशा आरोग्य शिबिरात त्यांना आपला डायबिटीस आहे हे समजल्यानंतर त्यांनी आपले गोळ्या वगैरे चालू केल्या. आणि अशा पद्धतीने आयोजन वेळोवेळी होत राहिलं तर त्याचा फायदा ग्रामीण भागातील लोकांना नक्कीच होणार आहे. आणि या ठिकाणी आयोजन केलं आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा एवढं सांगतो आणि पुरे.
विशेष प्रयत्न करून आपल्यासाठी अशा दुर्गम भागामध्ये आरोग्य सेवा देण्याकरिता आणि फक्त सेवाच नव्हे तर पुढील उपचाराकरिता सुद्धा कोणती अडचण निर्माण होऊ नये यासाठी नेहमीच आपल्याला सहकार्य करणारे परब साहेब आणि त्यांच्या सर्व टीमचे मी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या व्यतिरिक्त मी परब साहेबांना विनंती करेन की आमच्याकडचे जर कोण दोडामार्ग तालुक्याचे पेशंट आले असतील तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा द्यावी आणि त्यांना आपल्याकडे आपल्याकडचे जे उपचार आहेत ते चांगल्या प्रकारे मिळावेत अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व वैद्यकीय अधिकारी यांचंही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या प्राथमिक आरोग्याचे वैद्यकीय अधिकारी doctor Andhari madam, doctor Rane sir, त्याचबरोबर सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, आशा, आपण सर्व उपस्थित ग्रामस्थ यांचे पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत करून मी आजचा या ठिकाणी आपला उद्घाटनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्वांना विनंती आहे यानंतर की ज्या ठिकाणी आपल्याला जो जो नंबर दिलेला आहे किंवा ज्या आजारासंदर्भात आपल्याला जी माहिती दिलेली आहे त्या ठिकाणी जाऊन अगदी शांतपणे, म्हणजे कोणती घाई गडबड न करता व्यवस्थित तपासणी करून घ्यावी आणि त्यानंतरचे जे काही डॉक्टर आपल्याला मार्गदर्शन करतील त्या मार्गदर्शन आपल्याला पुढील उपचार करण्यासाठी आपला पुढील पाठपुरावा जो असेल तो पीएचसी मार्फत घेतला जाईल आणि त्याचा आपल्याला योग्य प्रकारे कसा लाभ घेता येईल याकडे लक्ष द्यावे ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.